मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हे मित्रांनो, सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनर्ससाठी मोठी अपडेट, सहा भत्त्यांमध्ये मोठा बदल, फायदा की नुकसान होणार, त्याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्ही कर्मचारी किंवा पेन्शनर्स असाल तर ही बातमी तुमच्या उपयोगाची आहे. खरं तर कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिकृत निवेदन जारी केले आहे. त्यानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सहा प्रकारच्या भत्त्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारने जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात चार टक्के ते पन्नास टक्के वाढ केली आहे. मात्र कोणते सहा भत्ते आहेत त्यासाठी सरकारकडून निवेदन देण्यात आले आहे, ते जाणून घ्या. बाल शिक्षा भत्ता सीईए सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता पन्नास टक्के असेल तर या भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव होता. या प्रस्तावानुसार बाल शिक्षण भत्ता आता पंचवीस टक्के करण्यात आला आहे. बाल शिक्षण भत्ता वसतिगृह अनुदानाचा दावा केवळ दोन मुलांसाठी करता येतो. वसतिगृह अनुदानाची रक्कम सहा हजार सातशे पन्नास आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांकडे अपंग मुले असतील तर बाल शिक्षण भत्ता सामान्य दरापेक्षा दुप्पट आहे. दुसरा आहे जोखीम भत्ता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार जोखीम भत्त्याच्या दरात सुधारणा करण्यात आली आहे. जोखीमेचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जोखीम भत्ता दिला जातो. याशिवाय ज्यांच्या कामामुळे आरोग्यावर वाईट परिणाम होणार आहे. पुढचा आहे मित्रांनो नाईट ड्युटी भत्ता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार नाईट ड्युटी भत्त्यातही सुधारणा करण्यात आली आहे. नाईट ड्युटी म्हणजे बारा रात्री दहा ते सहा दरम्यान केलेले कर्तव्य. रात्रीच्या ड्युटीच्या प्रत्येक तासासाठी दहा मिनिटाचे एक समान वेटेज देण्यात आले आहे. नाईट ड्युटी भत्त्यात पात्रतेसाठी मूळ वेतन मर्यादा ही त्रेचाळीस हजार सहाशे रुपये प्रति महिना आहे. याशिवाय ओव्हरटाईम भत्ता, संसद सहाय्यकांना देय असलेल्या विशेष भत्ता आणि दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांसाठी बालसंगोपनासाठी विशेष भत्ता यातही बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.